हाय, हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर हे बघितलं का कोण आहे? हे आमचा लाल्या बोल्या आणि कोणी म्हणायचं नाही. आणि आणि ताई ते आमच्या मोठ्या जाऊबाई त्या आल्यात. सगळे असे केक घेऊन आल्यात पोरी आमच्या. बर्थडे बॉय तिकडे बसला. होय, होय, असाच गोंधळ आहे आमचा कुठं, असाच गोंधळ आहे बघा कुठं.
मी पण काढलं.
ए, श, श, केले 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 केले. सिद्धी, सिद्धी, ताट घे ग बाळा इथलं.
कुठे?
ओके,
मुळा.
मग ते दिवा, तो दिवा त्या ताटात ठेव स्वामींपुढचा.
अरे हिने मुळा आणलाय ह्यो.
शंभू, तू अलीकडे सर बेटा. दिदे, त्याला अलीकडे सर, अलीकडे.
ए मुळा नाही.
घे तिथे, चल.
हे धर काका. ए अरे मी काय
घे की. ए दिदे, घे की. लयच अवघड कंडिशन आहे बाबा लेकरांची. Hi Gayatri, how are you? बरी आहेस का? कसं वाटतंय बर्थडेला येऊन? हाय दीदी. ही आमची मोठी मुलगी, गाताची मोठी कन्या. कसला आनंद होतो तिला बघा बरं.
अय, सगळ्यात बारकी पण सगळ्यात मोठी दिसते.
हा बघा तोंड आरशात.
आणि मी सगळ्यात बारका आहे का बस बाकी का? आमच्या पोरींचं झालंय आयुष्य तो का त्यांच्यात त्याला मस्त.
त्यांची बहीण त्यांना केक घेऊन आली. ही या दीदीने.
आमची बहीण मोठी. यो हेझलनट आहे आणि ह्यो रसगुल्ला आहे.
बहिणीपेक्षा मम्मी म्हणा ना.
नाही नाही नाही, दीदीने आणलाय केक. कोणी आणलाय ताई?
मम्मीने आणलाय.
दीदीने आणलाय, पोरीने आणलाय.
एक एक मम्मीने आणला, एक दीदीने आणला.
हा बरं, एक आमच्या ताईंनी आणलाय, मोठ्या मम्मीने आणलाय त्यांच्या आणि एक दीदीने आणलाय, बस का.
आधी मोठ्या ताईपासून सांगायचं, पुरीचं काय सांगायचं?
आता तेच एकत्र राहणार आहेत, आमचं काय आहे? आता तेच आहेत एकत्र. आम्ही आलो गेलो काही नाही त्यांचं.
हाय त्यावर मान द्या ना.
मग मान आहे की मोठी मम्मी. ए, लाल आहे.
त्या पोरी झाल्या.
नाही नाही, हाय, आता तेच एकत्र राहणार आहे तो, आमचं काय?
काय आहेत ना बा.
खूप खूप शुभेच्छा. म्हणल्या कोण पण देत असतं.
अरे हाय ना.
पण म्हणल्या कोण पण देत असतं.
बाई काको लक्षात राहतं का किती महत्वाचं
घ्या घ्या की ताई.
काय
आणि
ए हसू, शोभा, त्याला आवाज दिला का?
आता काय सांगायचंय? चाललं काय माहिती? लय महत्वाची कामं चालली आहेत.
दिलता ना.
दिला होता.
काय कालवा चाललाय काय माहिती?
अगं नोट्स लिहायचे अजून काहीच केलं नाही मी तर अभ्यास मागासपासून बोंबलत हिंडायले.
कोणी सांगितलं बोंबलत हिंडायला?
खूप सुंदर, खूप सुंदर.
काय रसगुल्ला.
हो, हिरोईन दिसतीयस. माकडा.
लय उड्या मारू नको रे.
डिम्पल क्वीन.
भांडणं नाही करायची.
ज्यांना गरज नसते त्यांना डिंपल येतात.
हा ना आपल्याला पाहिजे
बघितलं का कार्टी काय म्हणते?
शंभू शंभू हिरो आहे. हिरो आहे तू. अरे म्हणजे हँडसम लोकांना डिंपल नाहीये.
थोड़ी देर थोड़ी देर रुक, रुक, तेरे को बताता है.
ही आमची पोरांची मोठी मम्मी.
सगळ्यात सगळ्यात मोठी मम्मी.
हा.
अरे अशा किती मम्मी आहेत?
आहो ते गोड.
फिरून आलाय ना.
ही उचली आहे, खायला लागली.
ए
मी नाही खाल्लंय. मी कुठं खाल्लंय?
नाही खाल्लं, नाही खाल्लं, बरोबर नाही खाल्लं.
माझी बहीण.
लाजच नाही ते पोरांना ना. आमची स्वातीताई वकील आहे बरं का. Order order.
बया.
बया.
अगं राहू दे आता.
हा?
आणलंय का?
आता नीट लाव बाई काकू.
अगं ती चुकून पडला हसू येडी का मी तुझ्या तोंडात कुंकू करायला?
काय सांगा, तुझ्या लेकाला बरं वाटत असेल तर घाललं तुम्ही असे.
अगं बाई, नाही नाही, तसं नाही. जरी पेढा काय एवढा.
हसूची थंडीचा परिणाम.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
म्हणावं, इकडून फोटो चांगले येतात ग.
दोघांना. खाल्ला.
खाल्लं का?
जायफळ त्याने आणलेत कंदी पेढे तिकडून. पैसे खर्चाय दिले होते. बघा खाऊन थोडासा, बघा कसा आहे.
तुम्ही खाऊन बघ कसला.
चिनी तिकडे हो जरा.
कोणी बाया? हा, आता.
हा.
तिचे डोळे बारीक दिसतात चिनी म्हणून. गुटखाचे थांब.
चिनी नेपाळी.
ए शंभू, अरे शंभू दादा काय म्हणले? हा, तिने बाबा उरकून घेतलं. काकू बोलले बोलले आणि तिने उरकूनच घेतलं पटापट. To you, happy birthday dear Shambhu, happy birthday dear Janhvi, happy birthday to you, may God bless you, God bless you.
May
चार त्याला अक्का बुका करेल त्या केकचा.
हा,
इकडून तो चालत आहे. काय लेकर आहेत गे बाई, हो काही गाताची लेकर इडीच आहेत नुसती. जाईल तिथं कालवान धिंगा नाही.
इस कालवे की वजह से आपका ब्लॉग वायरल होएगा.
काय बोललात तुम्ही?
इस कालवे की वजह से.
इस कालवे की वजह से.
तू चॉकलेट लवर.
हा.
एक आणला त्याचा आणि एक आणला खानदानी.
अगं आजच धुतलाय ग.
प्यायचंय राव.
वर काय नाव आहे? लाडका लेक, लाडकी बहीण.
हो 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 हा.
शंभूची काकू.
बघा बघा, इकडे बघा.
तिकडे फोटो आहेत बरं का, इकडे व्हिडिओ आहे, त्यामुळे इकडे कोणी पोस्ट नाही दिली तरी चालतंय. लय अँटिक पीस आहेत बाई जिथं तिथं. वकील दिसते आमच्या साथी आज. हा.
थांब थांब, इकडे नाही, थोडं जवळ पण येऊ शकता.
दुश्मन आहेत. लय केक कोंबलाय शंभूला. बघायचं इकडं गौरीत आहे.
गौरी.